हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा पार पडली. यावेळी विठुनामाच्या जयघोषात मुख्यमंत्री तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शेतकरी उगले दाम्पत्याला यंदा शासकीय पूजेचा मान मिळाला.
पदस्पर्श दर्शन घेता यावं यासाठी या ठिकाणी या ठिकाणी बघत आहोत आणि
उगले दाम्पत्याच्याही हस्ते यावेळी रुक्मिणी मातेची महापूजा करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा आहे. विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून चालत आली आहे.
ते आपल्याला पदस्पर्श दर्शन घेता यावं.
तर तिकडं लंडनमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा पार पडतोय. पंढरपूर ते लंडन अठरा हजार किलोमीटर वारी थेम्सच्या किनारी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. सत्तर दिवस बावीस देशातून आलेल्या वारीची सांगता पंढरपूरच्या चंद्रभागेपासून विठ्ठल रुक्मिणीच्या पादुका सत्तर दिवस बावीस देश आणि अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करून आज लंडनमधील थेम्स नदीच्या किनाऱ्यावर विसावल्या. चौदा एप्रिल रोजी पंढरपूरहून अनिल खेडकर या पादुका घेऊन निघाले. आळंदी देहू करत गोरखपूर नेपाळ मार्गे सत्तर दिवसांचा प्रवास करत या पादुका लंडनमध्ये पोहोचल्या. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं इंग्लंडमधील मराठी माणसं हिथ्रोजवळच्या स्लाव शहरामध्ये जमले होते. पालखी सोहळा, दिंडी, फुगड्या घालत ही मंडळी हॉलमध्ये एकत्र जमली. तिथं संत दर्शनावर नृत्यनाटिका सादर करण्यात आली. इंग्लंडमधील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रातील नामवंत कवी अशोक नायगावकर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. महाराष्ट्रातून आलेले अभेद अभिषेकी यांच्या अभंगाच्या कार्यक्रमातून इथल्या आषाढीच्या सोहळ्याची सांगता झाली.
अठरा हजार किलोमीटर आणि अठरा का एकोणीस देश, वीस बावीस देश एवढे फिरत पांडुरंगाच्या पादुका इथे इंग्लंडमध्ये लंडन नगरीमध्ये आलेले आहेत. आणि त्याच्यासाठी मला पण दर्शन घेण्याचा योग आला, जे आपल्याला मुंबई पुण्यासारख्या नवीन किंवा शिकलेल्या सगळ्या सवरलेल्या तुमच्या तिसऱ्या पिढीकडे मिळत नाही, ते सगळं महाराष्ट्राचं दर्शन आज इथे मला लंडनमध्ये झालं. त्यांनी सकल संतांचा, ज्ञानोबांच्या आजूबाजूचे जे सगळे संत आणि पांडुरंग विठ्ठल रखुमाई असा जो एक पंधरा वीस मिनिटांचा एक कलाकृती, एक नाट्य त्यांनी जे सादर केलं ते अप्रतिम होतं आणि ते खरं असं वाटलं की आज आपण महाराष्ट्रातच आहोत किंवा अलंकापुरी पंढ पंढरीमध्ये आहोत असा मला भास झाला. चंद्रभागा तीरी म्हणजे इथं थेम्सच्या तीरी आहे, पण मला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचं मला आज असा आनंद झाला.
भारतामध्ये देखील आम्हाला इतक्या मोठ्या पद्धतीने एन्जॉय नाही करतायत, गर्दी असते, वेगवेगळ्या वारीचे ठिकाणं असतात, मुक्काम असतात, पण इथे मात्र संपूर्ण वारीचा पंढरपूर ते लंडनपर्यंतच्या आलेल्या वारीचा पूर्ण अनुभव आम्हाला घेता आला. आणि खरंच देवाची या दारी उभा क्षणभरी असा हा क्षण आहे, तुम्ही बघू शकता सगळेजण.
पंढरीची वारी म्हणजे कसं, मायेला भेटायला जाणारी लेक, आणि आता हे इथे उलट आहे, लेकीला भेटायला आलेली माय असं झालंय आता इथे. आम्ही एका मुलीला आई आपल्या घरी आली तर कसं वाटेल तसं आम्हाला वाटतं.
आज भारतापासून दूर जवळपास एक सतरा अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत आलेल्या पादुका त्यांचा आज इथं लंडनवासियांना, युकेवासियांना दर्शन करायचा योग आलाय. पंढरपूर ते लंडन वारी होती, त्याच्या आपण दिमाखात टावर ब्रिज जे की लंडनचं आयकॉनिक लोकेशन आहे तिथे आपण वारीची सांगता केली.